नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा तालुक्यातील भीमसैनिकांना व मंडळांना पिराजी थोरवडे सामाजिक संस्था यांच्या वतीनं जाहीर आवाहन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण भारतात व जगात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अशाच पद्धतीने वाळवा तालुक्यातही जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये पारंपरिक वाद्य व भीमगीतांच्या मिरवणुकीमध्ये गाणी गायले असणाऱ्या मंडळांना अखिल भारतीय स्वाभिमान संघर्ष सेना यांच्या वतीनं सन्मानित करण्यात येणार आहे. तरी आपल्या जयंतीचे व्हिडिओ व फोटो पिराजी थोरवडे यांच्या 9561851422 या फोन नंबरवरती पाठवावे. यामागे एकच उद्देश आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती डॉल्बीमुक्त व्हावी व पारंपरिक वाद्यांचा वापर व्हावा. तरी आपल्या वाळवा तालुका मर्यादित मंडळांच्या जयंतीचे व्हिडिओ व फोटो पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे अध्यक्ष पिराजी थोरवडे यांनी केले.